अतिशय चवीला खमंग अशी आज आपण वाळलेल्या हरभरा पानांची गरगट्टी भाजी तयार केलेली आहे. तर त्यासाठी बघा या ठिकाणी मी वाळवलेला चांगला हरभऱ्याचा पाला घेतलेला आहे. तर हा पाला जो आहे आपण वर्षभरासाठी स्टोअरही करू शकतो. एकदा हा वाळवून ठेवला की वर्षभर तुम्ही कधीही मनात आलं तेव्हा भाजी खायची करू शकता. तर वाळलेल्या पानांची या ठिकाणी मी आज रेसिपी करणार आहे. तर ओल्या पानांची देखील आपल्या चॅनलवरती रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आज आपण सुकलेल्या पानांची करणार आहोत. तरी वाळलेली पानं जी आहेत आपण स्वच्छ करून घेणार आहोत, कारण याच्यामध्ये वाळल्यानंतर धूळ माती वगैरे येऊन बसते, त्यासाठी याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण तांदूळ साफ करतो ना त्याप्रमाणेच ही भाजी सगळी स्वच्छ अशी साफ करून घ्यायची आहे. अगदी वर्षभर टिकणारी ही भाजी असते आणि चवीलाही खूप छान लागते. हा वाटल्यास तुम्ही हातावरही चोळून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये वाटूनही घेऊ शकता. तर मी आहे अशीच वापरणार आहे, पण तुम्ही हातावर चोळून किंवा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. तर सुरुवातीला आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि काही कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. एक चमचा मोहरी घालायची आहे, एक चमचा जिरे घालायचे आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. सोबतच एक चिरलेला बारीक कांदा टाकायचा आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही जास्तही टाकू शकता. तुम्हाला जर भाजी जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही एखादा कांदा अजून वाढवू शकता. कांदा जास्त टाकल्याने भाजीला दाटसरपणा अधिक येतो. त्यानंतर परत 5 ते 6 मी लसण पाकळ्या चिरून घातलेल्या आहेत आणि ते आपल्याला तेलामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हवा असल्यास तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचाही टाकू शकता किंवा हिरवी मिरची बारीक चिरूनही टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि चिमूटभर अगदी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आहे. आणि सर्व साहित्य हे जे आपल्याला चांगल्या तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान परताल तेवढीच आपली भाजी छान लागते. कमी गॅसवरती सगळं करायचं आहे. मोठा गॅस जर केला तर सगळी भाजी जळून जाईल, त्यामुळे कमी गॅसवरच करायचं आहे. आणि सोबत थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला चव तर खूप छान येतेच आणि रंगही छान येतो. सोबतच एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील घातलेला आहे. वाळलेली भाजी असल्यामुळे तिचा कलर गेलेला असतो, पण कोथिंबीर घातल्यामुळे भाजीला जो आहे रंग खूप छान येतो. त्याच्यामुळे कधी पण तुम्ही भाजी बनवताना तुम्हाला जर दाट हिरवा रंग हवा असेल तर तुम्ही कोथिंबीर अवश्य घाला. तर याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी जे आहे कमी जास्त करू शकता. त्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तर भाजीला जे आपल्या दाटसर पाण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ जे आपण डायरेक्ट उकळत्या पाण्यात जर घातलं तर त्याच्या गाठी होतात आणि त्या लवकर फुटत नाही, खूप वेळ जातो आपला. तर तुम्ही असं जर बाजूला घेऊन चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने जर ते पाण्यामध्ये मिक्स जर केलं तर फार वेळ लागत नाही. 2 मिनिटात आपलं भाजी जी आहे तयार होते. नाहीतर मग गाठी फोडायला फार वेळ जातो आणि गाठी फुटता फुटत नाहीत, कारण गरम पाण्यामध्ये जर बेसन टाकलं तर त्याच्या लवकर गाठी होतात. पण तुम्ही असे जर स्लरी करून जर टाकलं तर तेवढा वेळ फार कमी जातो आपला. तुम्हाला जर बेसन पिठाचा वापर नसेल करता तर तुम्ही या ठिकाणी ज्वारीचं पीठही टाकू शकता. तर हे जे आपल्याला आहे चमचा जो आहे आपल्याला बुडामध्ये हलवायचा आहे.
आणि वरतून ही स्लरी जी आहे थोडी थोडी सोडायची आहे, एकदम नाही टाकायचं, पण बुडामध्ये चमचा हलवायचा जेणेकरून बेसन पीठ जे आहे खाली चिटकणार नाही, कारण गरम कढई असल्यामुळे बेसन पीठ खाली चिकटण्याची शक्यता असते. तर चांगलं असं हलवून घ्यायचं आहे आणि सगळं असं एकजूट केल्यानंतर पुन्हा एकदा याची उकळी काढायची आहे आपल्याला. खूप छान लागते भाजी ही, गावरान पद्धतीने आपण केलेली आहे, एकदा करून पहा, खूप छान लागते. आणि आपण हा हरभऱ्याचा वाळलेला पाला जो आहे तो याच्यामध्ये असा कुस्करून टाकायचा आहे. सगळं असं कुस्करून टाकू शकता किंवा डायरेक्ट टाकला तरीही चालेल. खूप छान लागते भाजी, एकदा करून पहा, मस्त लागते. डब्यासाठीही बनवू शकता, रात्री जेवणासाठी बनवू शकता किंवा दुपारी भातासोबत खायलाही बनवू शकता. अतिशय पौष्टिक देखील भाजी आहे ही. पाहू शकता कलर किती छान आलेला आहे, कारण आपण सुरुवातीला याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली, नाहीतर वाळलेल्या पानांना एवढा रंग नसतो, पण कोथिंबीरीमुळे चव तर वाढणारच आहे आणि रंग पण पाहू शकता किती सुरेख आलेला आहे. मस्त लागते भाजी, एकदा करून पहा. आणि आता आपण त्याला चांगला असं मिक्स करून घेणार आहोत. रंग बघा, त्याचं स्ट्रक्चर बघा किती छान आलेलं आहे. एक चमचा त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. भाजी कोणतीही हिरवी भाजी पालेभाजी करणार असाल तर त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा, त्याच्यामुळे भाजीची चव जी आहे अधिक वाढते, खूप छान लागते. आणि अर्धी वाटी मी शेंगदाण्याचे कूट घातलेले आहे. शेंगदाणे देखील असे दाटसर मी थोडेसे जाडे भरडे वाटून घेतलेले आहे. बारीक शेंगदाणे टाकल्यामुळे भाजीला एवढी चव लागत नाही, पण जरा ओबडधोबड शेंगदाणे जर टाकले ना तर भाजीची चव जी आहे खूप छान लागते, त्याच्यामुळे ओबडधोबड शेंगदाणे टाकायचे. आणि आता हे बेसन पीठ आणि भाजी जी आपली चांगली शिजून निघावी यासाठी आपल्याला फक्त याला 5 ते 6 मिनटं वाफ द्यायची आहे. वाफ देऊन झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही भाजी आपली तयार झालेली आहे. याच्यातलं पाण्याचं प्रमाण जे आहे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कितपत दाटसर आणि किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. बघू शकता भाजी काय सुंदर झालेली आहे, किती मस्त झालेली आहे. अशी मस्त रटरट शिजलेली भाजी आहे आपली. अशी गरमागरम वाढून घेऊया. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.